नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ करण्याचं कारण आपण पेटी पॅक आपण बऱ्याच लांब लांब मशीनी देत असतो. तर आपलं मिस्त्री तर येतातच जागेवर, पण काही कस्टमरचं म्हणणं असतं की आम्ही स्वतः सुद्धा जोडायला शिकावं. तर त्यासाठी आपण काय केलंय, मशीन कशी जोडतो आपण ते स्टार्टअप पासनं अनबॉक्सिंग तुम्हाला करून सगळं दाखवणार आहे. तर हे आपलं 11 HPचं बिग बुल मॉडेल आहे किसान क्राफ्टचं 406D. तर हे आपण तुम्हाला आज जोडून दाखवणार आहे. तर यामध्ये या सुशांत मिस्त्री, तुम्ही बघू शकताय. हा, पहिल्यांदा ही पेटी पूर्ण खोलून घ्यायची. आता ह्याचे दोन बॉक्स येतात, एक हा लाकडी बॉक्स येतो आणि एक अशा टाईप मध्ये एक बॉक्स येतो. यामध्ये मागचा रोटर असतो आणि यामध्ये हे पूर्ण इंजिन आणि चाक वगैरे असतात. तर ते आपण कसं जोडायचं ते बघूयात. आता ह्या चाकांना डिस्क वगैरे जोडून येते कंपनीचे सगळे सगळं दाखव. तुम्ही काय काय कंपनी सोबत आलंय ते सुद्धा बघू शकताय. फक्त उघडताना जपून उघडायचं, कारण ह्या फाळक्याला नट हे तर चुका असतात, या चुका लागू नयेत त्यासाठी हे पूर्ण फाळका बाजूला काढून टाकायचे. आता ही आपण मेन फ्रेम म्हणजे वरती आपल्या हँडलला धरण्यासाठी जे असतंय ते आपण जोडणार आहे. हे बघून घ्यायचंय कसं जोडायचं. त्याला एक वायसर असतो, वायसर बॉटम मध्ये अडकवायचा आणि तो खाली त्या नट बोल्टावर टाकायचा. हे हँडल फिरवण्यासाठी म्हणजे ह्यानं तुम्ही ऍडजस्टमेंट करू शकता. हँडल तुम्हाला कसा पाहिजे, उजव्या साईडला, डाव्या साईडला किंवा 360 मध्ये हँडल ह्यामुळे फिरू शकतो. तुम्हाला पाहिजे तसा हँडल तुम्ही फिरवू शकताय. हा ऍडजस्टेबल हँडल आहे. लावा. आवळा नसतो. याला खालती नट असतोय, तो ऑटोमॅटिकली आवळा जातो. फक्त तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने ठेवून आवळून टाकायचं. हे बॅटरी आहे, ही बाजूला काढून ठेवूयात. आता हा हँडल आहे, याला वायरिंग आहे.
ह्याचा पहिल्यांदा नट तो काढून घ्यायचा. यानंतर यामध्ये एक नट बसणार आहे यात पूर्ण. ज्या बाजूला चौकोनी खाच आहे त्या बाजूने नट घालायचा, म्हणजे तो चौकोनी खाच त्यामध्ये पॅक होऊन जाते. आणि इकडून मग हँडल लावायचं त्याला. तुम्हाला जेवढी हाईट पाहिजे तेवढी हाईट घेऊन तो हँडल पॅक करून टाकायचा. ओके, आपला आता हँडल जोडून झालेला आहे. आता आपण चाक जोडूयात. चाक घ्या. हे टायर दिलेले आहेत. आता हे टायर जोडताना कसे जोडायचे, ज्या बाजूला हवा मारण्यासाठी निपल दिलेला आहे त्याच्या उलट्या बाजूला तुम्ही शाफ्ट लावायचा आहे. हा आपला असा, जर तुम्ही ह्या बाजूला शाफ्ट लावला तर हे आतल्या बाजूला जाईल, हवा मारता येणार नाही. त्यामुळे जे निप्पल आहे त्याच्या उलट्या बाजूला हा शाफ्ट लावून घ्यायचा आहे. ह्या टूलकिट वेगळी अशी नट बोल्ट येतात त्याची पॅकिंग मध्ये, हे नट बोल्ट त्याला लावून टाकायचे. त्याला एक नट, एक स्प्रिंग वायसर आणि चाकी असे आहे, हे लावून टाकायचे. या स्प्रिंग वायसरमुळे नट बोल्ट आपले ढिल्ले होत नाहीत, त्यामुळे स्प्रिंग वायसर लावायचे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मशीनची मिळेल. हे असं लावल्यानंतर हे आवळून घ्यायचं. ह्याला पूर्ण टूलकिट कंपनीने दिलेलं आहे. या टूलकिट व्यतिरिक्त तुम्हाला कोणता पाना लागत नाही. हे बघा, हे टूलकिट दिलेलं आहे कंपनीने.
याला तुम्हाला 16चा पाना लागेल. बघू शकता हे सगळं आपण आवळून घेतलेलं आहे. आता हे आवळून घेतल्यानंतर ह्याला हवा कंपनीची आहे, परंतु जर हवा नसेल तर 30 हवा भरायची यामध्ये दोन्ही चाकामध्ये. आपण आता चाक लावून घेऊयात. तुम्हाला चाकाची कसे लावायची म्हणजे त्याची कोणत्या बाजूला कसं चाक लावायचं ते सांगतो. आता तुम्ही हे चाक बघू शकता, हे जी त्रिकोण दिलेलं आहे म्हणजे पुढच्या बाजूला जी बार दिलेले आहेत हे पुढच्या बाजूला आलं पाहिजेत. असं हे असं पलीकडच्या बाजूला असं लावायचं नाही, हे असंच. आणि जसं हे चाक लागेल तसंच ते पण चाक डिझाईन त्याची लागली पाहिजे. हे बघू शकताय. आणि चाक सुद्धा लावायला पूर्ण सोपं आहे. फक्त चाक तुम्ही त्यात घातलं, त्यामध्ये एक पिन टाकायचे. पिना कुठे
टाकतो.
होल मॅच करायचं, पिन टाकायची आणि त्याला आरपिन जोडायची. झालं, चाक फिटिंग झालंय. आता हे दुसऱ्या बाजूचा आपण चाक घेऊयात. उचला थोडस, हे पिन टाकायचे यामध्ये आणि आरपिन जोडायचे. ओके, हे चाक आपलं फिटिंग करून झालेलं आहे. आता हे मशीन आपण बाजूला घेऊया. हा ठीक आहे, ओके. त्याला स्टँड आहे पुढं, तुम्ही स्टँड लावू शकताय. मागे स्टँड आहे, स्टँड लावून म्हटलं तरी आता आपण आता पुढं बॅटरी जोडणार आहे. ते बॅटरीचं एक तुम्हाला सांगतो जोडा. तर आता आपण ह्याला बॅटरी लावणार आहे. बॅटरीचं ब्रॅकेट घ्या ते आधी. त्या बॅटरीच्या आधी हे जे नट बोल्ट आहेत चार, हे चार नट बोल्ट आपल्याला काढायचे. तिथे दोन नट बोल्ट आहेत आणि पलीकडच्या साईडला दोन नट बोल्ट आहेत, कारण त्यामध्ये ते बॅटरीचं ब्रॅकेट बसणार आहे. तर ह्याला वरती 13चा पाना आणि खालती 16चा पाना बसतो. मागणं उचला होते ब्रॅकेट, हे ब्रॅकेट आपण बसवणार आहे. हे असं ब्रॅकेट आहे, फक्त नट बोल्ट काढायचे, बाकी काय हलवायचं नाही. नट बोल्ट काढल्यानंतर त्याच्यावरती हे ब्रॅकेट असं बसणार आहे. सरळ जरा. आता यामध्ये ते काढलेले नट परत लावायचे. खाली खाली थांबा, मागे होलवर होल मॅच करायचं.
आता हे ब्रॅकेट आपलं बसवून झालेलं आहे, हे बघू शकताय तुम्ही, चारी पण नटामध्ये हे ब्रॅकेट बसवलेलं आहे. आता आपण सेफ्टी क्लच जोडूयात. आता हा क्लच आहे, हा असा मोकळा क्लच असतोय, याचे पहिल्यांदा बोल्ट काढायचे. त्यानंतर हे तुम्ही वरच्या बाजूने पण बसवू शकताय आणि हे असं खालच्या बाजूने पण बसवू शकताय. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही सुटेबल, तुम्हाला कसं वाटेल तसं जोडायचं. आता जास्त करून वरच्या बाजूने बसवलेलं सोपं आहे. हे असं घालायचे आणि हे चाके लावून टाकायचे. हा सेफ्टी क्लच आपला बसवून झाला. ठीक आहे. आता ही गिअरची जी वायर आहे तुम्ही बघू शकता, हा गिअर आहे, ह्या गिअर टाकायची जी वायर आहे ही वायर आपण बसवून घेणार आहे. आता हा नट खोलायचा, वायसर आणि एक चाकी नट हे खाली टाकायचा असा, ओके. आणि वरून हा नट पॅक करायचा. आता खालती जे पिन आहे त्या पिन मध्ये ही केबल अडकवायची आपल्याला घालायची. हे तुम्हाला जशी पाहिजे त्याप्रमाणे ऍडजस्टमेंट करायची आणि यामध्ये ही पिन टाकून द्यायची. या गिअरला ती कनेक्ट झाली वायर, परत याला आर पिन टाकून द्यायची. ओके, आपला हा गिअर झाला, कनेक्ट झाला. आता आपण हे बॅटरी जोडणार आहे. बॅटरी लावा मिस्त्री. हे कंपनी बरोबरच आलेली बॅटरी आहे. ही कशी जोडायची ते बघा. प्लस आणि मायनस सगळ्यात महत्वाचं हे आहे, प्लस आणि मायनस. हा मायनस पॉईंट आहे, इथं खून दिलेली आहे, ह्याच्यावर सुद्धा असते आणि इथं सुद्धा असते. आणि हा प्लस पॉईंट आहे. आता प्लस आणि <clears throat> मायनसला प्लसला प्लस जोडायचे वायर, मायनसला मायनस जोडायचे. ब्लॅक कलर मधली आहे ती मायनस आहे, मायनसला मायनस जोडलेले आहे. आणि लाल कलर मधली प्लस आहे ती प्लसला प्लस जोडत आहे. आता तुम्ही हे <clears throat> वरती ब्रॅकेट बघू शकताय, तो आपली बॅटरी हलू नये अजिबात, त्यासाठी हे ब्रॅकेट दिलेलं आहे कंपनीनं. ते ब्रॅकेट कसं जोडायचं बघूया. त्याला दोन नट बोल्ट आहेत मोठ्या साईज मध्ये.
आता हा नट बोल्ट आहे, हा खालून वरच्या बाजूला टाकायचा. त्यानंतर हे आवळून टाकायचं चाकी घेऊन. ओके, हा आवळून झालेला आहे, आपला फिटिंग झालेली आहे बॅटरी. आता यानंतर आपण <clears throat> air cleaner जोडूयात. हा एअर क्लीनर कंपनीचा मोकळा येतो. तुम्ही एअर क्लीनरची क्वालिटी सुद्धा बघू शकताय. पूर्ण हेवी मध्ये एअर क्लीनर दिलेला आहे कंपनीने, मोठा एअर क्लीनर दिलेला आहे. याच्या आधी एक नट बोल्ट बाहेर काढून घ्यायचा आहे आणि दोन नट बोल्टची चाकी काढून घ्यायची आहे. खालती दोन नट बोल्ट फिटिंग मध्ये आहेत. त्यानंतर हे जे पॅकिंग आहे, हे जे प्लेन पॅकिंग आहे, हे प्लेन पॅकिंग काढून टाकायचं आणि साधं पॅकिंग त्याला लावायचं आहे. त्यानंतर आपला एअर क्लीनर जोडून टाकायचा आहे, त्याला ते नट बोल्ट जोडून द्यायचे. मशीन जोडायला सोपं आहे पूर्ण, अवघड असं काही नाही आहे त्यामध्ये. ओके, आपला एअर क्लीनर सुद्धा जोडून झालेला आहे. 50% मशीन आपले हे जोडून झालेले आहे. अजून 50% आपला मागचा बॅक रोटर वगैरे जोडायचा आहे आपल्याला. आपल्याला मागं बॅक रोटर जोडायचा आहे. आता बॅक रोटर जोडायच्या अगोदर हे नट बोल्ट आणि हे प्लॅस्टिकचं पॅकिंग आपल्याला काढून घ्यायचं आहे. वायरींना टाय मारून घ्यायचा, म्हणजे इकडे तिकडे पडणार नाहीत वायर. आता हे आपण चारी पण नट बोल्ट काढलेले आहेत. आता हा जो गेअर आहे हा पण आपण जोडून घेऊयात. हे आरपिन काढायचे, त्यानंतर हा इथं वरती टाकायचा आणि ही पिन यामध्ये लावून घ्यायची. ओके, हा गिअर जोडून झालेला आहे. हे प्लॅस्टिकचं आपण नटबोल्ट काढलेले आहेत, हे प्लॅस्टिकचं कव्हर काढून टाकायचं आहे. आता ह्याला आपण बॅक रोटर जोडणार आहे. बॅक रोटर जोडण्याआधी हा जो खोबळा आहे हा खोबळा सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे तीन नट बोल्ट काढले की हा खोबळा आपला निघणार आहे. घ्या. बोल्ट खोललेले आहेत, हे सगळे नट काढून घ्यायचे.
आणि हा खोबळा आपला बाजूला काढून ठेवायचा. हा खोबळा कशासाठी लागतो, ज्यावेळेस आपण हा सेंटर रोटर चालवतो त्यावेळेस हा खोबळा लागतो. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला चिखलणी करायची असेल किंवा तुम्हाला भांगलणी मोकळ्या रानात वगैरे करायचं असेल, चाकाच्या जागेवर ज्यावेळेस आपल्याला रोटर जोडायचा आहे त्यावेळेस हा खोबळा लागतो. किंवा मागं पेरणी यंत्र वगैरे तुम्हाला ज्यावेळेस जोडायचे, म्हणजे मागचा बॅक रोटरीचं ज्यावेळेस तुम्हाला काम करायचं नाही त्यावेळेस ह्या खोबळ्याची तुम्हाला गरज पडणार. हा खोबळा लावल्यानंतर इथं तुम्ही बाकीचे अटॅचमेंट जोडू शकताय. आता आपण ते बॅक रोटर जोडणार आहे. रोटर हा बॅक रोटर आता आपण जोडणार आहे, तर ते तुम्हाला खोलण्यापासून सांगतो. ह्या कटिंग करून घ्यायच्या दोऱ्या, त्यानंतर त्याला चिकट टेप लावलेली आहे. हे बघू शकताय आपण बॉक्स उघडलाय, ह्याच्यावरती पॅकिंग दिलेलं आहे व्यवस्थित. तुम्ही पॅकिंग पण बघू शकताय, गिअरबॉक्सला काय होऊ नये त्यामुळे साईड पूर्ण साईडनं लोखंडाचे त्याला पट्ट्या वगैरे लावून दिलेल्या आहेत कंपनीने. आता ह्याला तारा वगैरे कनेक्ट आहेत, ह्या तारा आपण तुम्हाला दाखवण्यासाठी आपण बॉक्स फाडतोय म्हणजे पूर्ण दिसेल. हा बघा, आता यानंतर हे जे तार आहे हे तार खोलून घ्यायचे. हे बांधून दिलेलं आहे, मशीन हलू नये म्हणून हे तार खोलून घ्यायचे. त्यानंतर हे साईडचे पत्रे आहेत, हे मटेरियल बाजूला काढून घ्यायचं. आणि त्यानंतर ह्या शाफ्टला नट बोल्ट दिलेले आहेत. हे नट बोल्ट बघू शकताय, तो बॉक्स उचला, हा नट बोल्ट बघू शकताय. हा नट बोल्ट काढायचा, हा नट बोल्ट काढला. पलीकडच्या साईडला पण एक नट बोल्ट आहे, तो पण काढून घ्यायचा आणि डायरेक्ट रोटर आता जोडायला घ्यायचा आपल्याला. आता आपण हा रोटर जोडणार आहे, बघू शकताय. आता हे मॅच करण्यासाठी हा शाफ्ट फिरवायचा, शाफ्ट फिरवत फिरवत मॅच करायचा. मॅच झाल्यानंतर हा तुमचा शाफ्ट आतमध्ये बसणार आहे. डायरेक्ट मॅच झाला की डायरेक्ट आतमध्ये बसतं. त्यानंतर ह्याला नट बोल्ट आपले लावून घ्यायचे. मागाशी काढलेले नट बोल्ट लावून टाकायचे. ओके, आणि हे आवळून घ्यायचं. चारी पण नट बोल्ट आवळून घ्यायचे. आपला बॅक रोटर जोडून झालेला आहे. बॅक रोटर जोडायला एकदम सोपा आहे, फक्त 4 नट बोल्टात बसतोय. आपण नट बोल्ट लावून ठेवूयात.
आता ह्या पट्ट्या ज्या आहेत ह्या सपोर्ट पट्ट्या आहेत, ह्या सपोर्ट पट्ट्या अशा लावून घ्यायच्यात. हे बघा, जो अंडाकार दिलेला आहे म्हणजे कर्व दिलेला आहे, हा कर्व खालच्या बाजूला घ्यायचा म्हणजे जेणेकरून वायर त्यावर बसेल असं. नंतर ह्यामध्ये मागाशी काढलेले आपले नट बोल्ट टाकून द्यायचे. त्याला स्प्रिंग वायसर लावायचा, साधा वायसर लावायचा आणि चाकी लावायची, जेणेकरून ते निघलं नाही पाहिजे.
सर दाबा घेऊन.
हे त्यांनी पण नट बोल्ट लावून घ्यायचे. पलीकडच्या साईडने एक प्लेट, अलीकडच्या साईडने एक प्लेट. हे पुढे जोडलेलं आहे आपण, माग पण ही बार दिलेला आहे कंपनीने, तो बार जोडून घ्यायचा, लावून घ्यायचा. आणि ह्याच्यावरती हे जे पत्रे दिलेले आहेत कंपनीने ते लावून घ्यायचे. आता ह्या बारक्या पत्र्याची काही गरज लागत नाही, मोठा पत्रा लावून घ्यायचा. हा पत्रा इथे लावून घ्यायचा. नट बोल्ट द्यावा लहान मधले. हे नट बोल्ट याला लावून टाकायचे. हे बघू शकता तुम्ही, जोडणं सोपं आहे, काही अवघड काही नाहीये.
काय झालं?
पुढे दोन आणि मागे 3 नट बोल्ट आहेत. हे सगळे जोडून टाकायचे.
कसं काय नंबर आहे ना, OTP स्क्रीनवर ही कर, टच स्क्रीन आहे तिथे हे ना कर, हाताने कर, माऊस लावून.
तर या
माझा आवाज होय.
काही गरज नाही.
हे पत्रा पूर्ण लावून घ्यायचा असा आणि नंतर हे पूर्ण आवळून घ्यायचं. हे आपले
त्यानंतर सपोर्ट पट्ट्या, ह्या सपोर्ट पट्ट्या कशा जोडायच्या तर ह्या अशा
ह्या सपोर्ट पट्ट्या तुम्ही बघू शकताय.
हे सगळं वरती तुला कळलं ना,
त्या सपोर्ट पट्ट्या इथं जोडून टाकायच्यात,
थोडीशी किती वापरायला लागते तुम्ही बघू शकता.
थोडीशी बेंड करायची पट्टी आणि हे लावून घ्यायचे यामध्ये. ह्या सपोर्ट पट्ट्या दिलेल्या आहेत कंपनीने इथून ओके. आणि हे सगळे नटबोल्ट आवळून टाकायचे. आपलं मशीन पूर्णपणे जोडून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय पूर्णपणे मशीन हे जोडून झालेलं आहे. आता तुम्हाला मिस्त्री सांगतील ऑइल कुठं आणि किती ऑइल टाकायचं. जरा मिस्त्री,
इंजिनला VW40 इथं टाकायचं,
इंजिनला 20W40 1700 मिली इथून टाकायचंय. ज्यावेळेस तुम्हाला काढायचं असतं ऑइल त्यावेळेस ह्या नटातून ऑइल काढायचं असतंय आणि ह्या मधून ऑइल आपल्याला टाकायचं असतंय. हे 1700 मिली 20W40.
गिअरला 90 नंबर,
आता गिअरबॉक्सला 90 नंबर टाकायचे. आता गिअरबॉक्स त्या साईडला आहे लावायचं, इकडून दाखवा. इथून 90 नंबर टाकायचंय. किती टाकायचं 90 नंबर?
2.5 लिटर.
2.5 लिटर 90 नंबर गिअरबॉक्स मध्ये टाकायचं. त्यानंतर माग,
मागं रोटरच्या गिअरबॉक्सला 1700 ml,
हा मागे रोटरला इथून टाकायचंय 1700 ml टाकायचं ऑइल 90 नंबर.
90 नंबर.
म्हणजे माग दोन ठिकाणी 90 नंबर टाकायचंय आणि पुढे 20W40 engine oil टाकायचं. हे असं ऑइल टाकल्यानंतर आपलं मशीन चालू होणार आहे डायरेक्ट. त्यानंतर यामध्ये आपण डिझेल टाकणार आहे आणि यामध्ये तुम्ही हे बघू शकता एअर क्लिनर कायमस्वरूपी स्वच्छ करायचा. एअर क्लिनर खूप महत्वाचा आहे मशीनचा. आणि असं आपण पूर्ण मशीन जोडून झालेलं आहे आपलं. तर शेतकरी मित्रांना अजून ह्या मशीन बद्दल काही माहिती हवी असेल, आता आपण ह्याची ऑफर वगैरे सुद्धा बरेच काढलेले असतात. आता हे व्हिडिओ खूप मोठं झाल्यामुळे ह्यामध्ये जास्त काही बोलता येत नाहीये. तर आपण दुसरा व्हिडिओ सुद्धा करणार आहे, ऑफरचा व्हिडिओ करणार आहे, याच्यासोबत मटेरियलचा सगळे व्हिडिओ करणार आहे, परत आपण रोटर वगैरे कसं जोडायचं ह्याचा सुद्धा व्हिडिओ करणार आहे. तर कोणाला काही अडचण असेल किंवा मशीनबद्दल माहिती घ्यायची असेल, मशीन घ्यायचं असेल, मशीन खरेदी करायची असेल, मशीनसाठी ऑनलाईन सबसिडीसाठी फॉर्म भरायचा असेल तरी तुम्ही आपल्या दिलेल्या कॉन्टॅक्टवरती, आपण जो स्क्रीनवर नंबर दिलेला असतो त्या नंबरवरती फोन करा, मेसेज करा व्हॉट्सअपला. कधी फोन उचलला नाही गेला, कारण समोर कस्टमर सुद्धा असतात, कधी जर फोन उचलला नाही गेला तरी तुम्ही मेसेजवर सुद्धा बोलू शकताय. साधा मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल आणि कॉन्टॅक्ट सुद्धा तुमच्यासोबत होऊन जाईल. तर असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.